तर बघा चाकण्याला काय काय मागितलेला. इकडं आल्यावर काय काय झोल करायला लागतात बघा. गाडीचा पेट्रोल संपल्यावरती बघा. नमस्कार मंडळी, kokani driver Dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओला सुरुवात करतोय. तरी पण बघायला गेलात तर 3 एक महिने झाले असतील. होलीपासून, होलीच्या नंतरचे व्हिडिओ काय पडल्याच नाही आपल्या, रीलच पडत होत्या. तर आजचा पनवेलला आलो आहे. इकडे पाठीमागं मित्र आहे अल्पेश अलिबागचा. आपल्याला जायचं आहे फार्म हाऊसला अनिकेत म्हात्रेच्या. तर इकडे अल्पेश आहे. चला जाऊया आपण. आपल्याला कुठं सुकापूरला जायचं ना पहिला? कुठं तुझं घर कुठं आहे? आपल्याला खरेदी पण करायची आहे, मच्छी वगैरे घ्यायची आहे.
पहिला जायचं
फार्मला जातोय म्हटल्यावरती अर्धी मच्छी घेतलेली आहे, अजून थोडीशी मच्छी घ्यायची आहे. तर चला जाऊया आपण. चलो पनवेलचा एरिया, खूप दिवसांनी पनवेलला. तर बघा पनवेल मच्छी मार्केटला आलोय. ईस्टचं मार्केट आहे, पण कुठं मार्केटला काय दिसतच नाही पण.
आहेत आताशी आले.
तर बघा इकडचं मार्केटच अजून काय ओपन झालेला नाही दिसत आहे. काय आहे बघूया. हो कोलबी हाय,
कोलबी आहे. हा, मांदेली.
इकडे खेकडे पण आहेत. मांदेली आम्हाला पाहिजे, मांदेली. अजून सगळं मार्केट बंदच आहे. एका ठिकाणी इकडे मांदेली भेटल्यात आम्हाला, 100ची मांदेली आहे. बाकी अजून सगळं मार्केट तर तसा बंदच आहे इकडे. तर बघा इकडे हे सुकापूर ना रे, सुकापूर हा, सुकापूरला पोहोचलोय. चेतनचा मच्छीचा धंदा गेल्या वर्षी मला वाटतं दाखवलेला हा. तर इकडे परत मच्छी इकडूनच घेतलेले, मोठी सुरमई.
आता कुठं?
इकडे बघा मोठी सुरमई घेतले आणि खालती कोलबी आहे.
हा,
आणि अजून काय काय आहे इकडे?
अजून बांगडे आहेत, हलवा आहे, लय मच्छी आहे.
बांगडे बिगडे आहेत, बांगडे हलवा वगैरे इकडे आहे सगळा. एवढा घेऊन ठेवलेला आहे सगळा चाकण्याला.
हा, पापलेट.
हा पापलेट आहे ना गोड्या पाण्याचा?
हा, येलो पापलेट,
तर गोड्या पाण्याचा पापलेट आहे आणि इकडे सुरमई आहे.
सुरमई, कोलबी.
इकडे चेतनची आई.
त्यांच्याकडे लय आहे.
सुकापुरीचा एरिया. इकडे सगळे स्टॉल लागलेत मोठे मोठे फर्निचरचे वगैरे. इकडे पण बघा संध्याकाळची ट्रॅफिक खूप व्हायला लागले आता.
हा,
बरीचशी मंडळी इकडे आले.
ब्रिजच्या उद्घाटन आहे.
इकडे आज ब्रिजचं उद्घाटन पण आहे ना? इकडे आज ब्रिजचं उद्घाटन पण आहे. नवीन ब्रिज बांधलेला इकडे. कुठे आहे पण इकडे काय वाटत नाही, कुठे दिसत नाही.
झाला उद्घाटन.
झाला काय? प्रशांत ठाकूर आलेले की काय?
हा,
झाला वाटतं उद्घाटन ब्रिजचा. तर आजच ब्रिजचं उद्घाटन झालं आहे. आपल्याला इकडे जायचं आहे, या रोडला फार्म हाऊस आहे. तर ब्रिजचा उद्घाटन झालंय बघा आजच. हा नवीन ब्रिज बांधलाय. तर बघा ब्रिज सोडला की एक मिनिट पण नाही लागत, सेकंदात समोरच बिल्डिंग आहे अल्प्याच. इकडे रूम आहे अल्प्याचा दुसऱ्या मजल्यावरती.
हे काय
समोर टी शर्ट बघा इथे दिसते बघा, ही टी शर्ट जय मल्हारची गेल्या वर्षीची.
जय मल्हार.
इकडून निघालोय, इकडे गँग आलेली आहे आमची.
काय बोलतो? हा, कधी आज उद्घाटन होता, आमंत्रण होता.
इकडे सन्या, इकडे सागर आणि तिकडे पारू आणि पारूचा मित्र.
हा आयला कोण? चला चल.
तर हा चेतन पण आला बघा इकडं.
ए चला बाबा, बरोबर.
बेवडा अजून आलाय नाही. <laughs> राहुल बेवडा आलाय ना अजून. पनवेलचा एरिया. चला निघूया. पावले चालती फार्म हाऊसची वाट. <laughs> जाताना सुसाट, येताना तराट. असं मस्त पनवेलचा एरिया.
ऑर्गनायझर झालाय लेट, ऑर्गनायझर झालाय लेट, जाम लेट झाले.
हा मग आपल्या गेल्या वर्षी बरोबर गेलेलो आपण टायमात आणि पाऊस पण होता मस्त. यंदा पाऊस वगैरे काही नाही आहे.
हेल्मेटची गरज.
मस्त ग्रीनरी इकडे गावचा. इकडे पनवेल आलं की गावचा फील वाटतो. आणि हा गावच आहे ऍक्च्युली बघायला गेलो तर मोरबे वगैरे गाव आहे तिकडे सगळे. रस्ते बघा मस्त आहेत खटाखट, नाही तर आपला गोवा रोड. <laughs> हे रिव्हर. हा इकडे पहिला गाव लागलाय कुठचा.
नेवाळे.
आतले रोड आहेत पनवेल मधले, पण एक नंबर रोड आहे तिकडे. लागलाय ना
काय माहित नाही एवढा हा ना.
हा बघ खानाव. इकडे खानाव गाव लागलाय बघा.
मल्हार फार्म हाऊस.
हा, इथे पण मल्हार फार्म हाऊस पण आहे. हे गाव मोरबे. आणि इकडून आपल्याला पुढे जायचं आहे.
आंबे.
मोरबेचा बोर्ड लागलाय तिथून स्टेट. इकडे कुठचे तरी दुर्ग आहेत, गड आहेत ते बघा. आपल्याला नावं माहिती नाहीत, अर्धे धुक्यामध्ये पण गेलेत. तर बघा पोहोचलोय आम्ही फायनली ऐश्वर्या फार्म हाऊस. कुठे गेला नाव वगैरे गेला सगळं वाटतं कुठं. इकडे अजून चालू आहे सगळं काम वगैरे. आणि इकडे नाव आहे बघा आतमध्ये. पहिला बाहेर पण होता, आता इकडे पण आहे. बाहेरचं गायब झालं नाव. तर बघा पोहोचलो इकडे फार्म हाऊसला. इकडे पूर्ण पब्लिक, स्विमिंग पूल, तिकडे किचन वगैरे त्या साईडला आहे. आणि आम्हाला इकडे समोरच दोन रूम दिलेत. एक ही एक रूम आहे आणि एक ही एक रूम आहे. तर दोन रूम आहेत.
येलकोट येलकोट.
जय मल्हार. दाखव दाखव, पाठवून दाखव. येलकोट येलकोट.
येलकोट येलकोट, जय मल्हार.
तर अशी आपली या वर्षीची अशी जर्सी केलेली आहे.
हा.
स्पॉन्सर मी केले.
स्पॉन्सर दीपेश पारदुले, कोकणी ड्रायव्हर.
आणलेले आहेत गाजर वगैरे कापायचं आहेत. हे बस तेच आहे. तर गाजर वगैरे, कैरी, गाजर, काकडी आणि इकडे बराचसा आहे खाव. खाव लहान पोरांचा खाव आणलेला आहे.
चना डाल आहे, मूग डाल आहे.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. सगळ्यांनी बघा टी शर्ट घातल्यात आता. आणि आता चाललोय नाश्ता करायला. नाश्ता कराय चला.
नाश्ता करायला बाबा. तर नाश्त्याचा टाइम झालेला आहे.
हा. नाश्ता करायला इकडे सगळ्यांनी नाश्ता घेतला आहे. हे चेतन बितन कुठे आहे मग? तू बाहेर गेला काय? व्हिडिओ आहे. हो.
येलकोट येलकोट जय मल्हार, येलकोट येलकोट जय मल्हार.
हा. हा कर. हा हा टाक स्लो स्लो. हा हा चल. तर बघा आमचाच ग्रुप आहे. आज सकाळ सकाळ नाश्ता करून आलो आणि मस्त पाण्याची मजा घेतोय. सकाळचं वातावरण. आणि इकडे अजून पेंटिंगचं पण काम चालू आहे. या साईडला 10 रूम आहेत काहीतरी, 1 2 4 आणि 4 8. आणि असा पूर्ण मोठा आहे ना, त्या साईडला पण केले, तिकडे पण 10-12 रूम आहेत काहीतरी. आणि काय थोड्या दिवस हा किचन आहे इकडे, आणि थोड्या दिवसांनी तिकडे पण होणार आहे चालू रेसॉर्ट. हा मस्त ऊन पडलंय, मगाशी पाऊस पडून गेला आणि आता वातावरण बघा एक नंबर झालाय. पण काय पण बघायला गेलं तरी. ओय. दिसतंय काय?
हा, ये ना, ये टाक उडी. हा, मुंडा, ए मुंडा फोडला मुंडा. टाक. टाक आता टाक. हा, टाक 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 टाक, तू टाक टाक, तू टाक. हा, टाक टाक, आता टाक. ये आता टाक, पाणी येऊ दे वर. हा, टाक तू टाक. 1 2 रेडी स्टेडी, हा गो, टाक. लय मजा येते हा पण. तर बघा चाकण्याला काय काय मागितलेला तो नाही काय. तर चाकण्याला सुरमई वगैरे आहे, कोलबी मागवलेली, तवा फ्राय. जा आता जा, आता जा राहुल, जा आता जा. हा लावा, थर लावा, चला. मार तू, मार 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 तू मार, ए मार.
पाऊस धरलाय मस्त पैकी, येईल थोड्याच वेळात पाऊस आता. <laughs> कोणी बघा आमचे केवढे आहेत. ए जा जा ना, जा ना, ए गेल्या वेळे सारखा. जा घेऊन जा. जा ना. पाऊस पण आलाय मस्त. हा टाक. ए बेवड्यावर तू चढ. बरेचसे ग्रुप आलेत मस्त पैकी. सगळ्यांची धमाल मस्ती गटारी चालू आहे गटारी. ए अल्प्या तू डबल एक केला वरती चढ टॉपरला.
तर बघा मस्त एन्जॉय करून झालेली आहे आणि आता आमचा परतीचा प्रवास चालू होणार आहे. तर इकडे सगळी गँग आपली, इकडे गाड्या आहेत, गँग आली आहे. एका एकाचा चेहरा बघा कसं झालं. हा केक जय ए केक कापायचा आहे की नाही आता? ए केक कापायचा आहे की नाही आता? या सगळं तयारीत आलाय तो. यायला आपण भिजणार वाटतं म्हणजे. तर पुढं पुढं गेल्यावर मोरबे डॅम आहे तिथं एक 5 मिनिटावरती. त्या गाड्या येतात तिकडून, त्या गाड्या येतात तिकडून. हा आता चांगला पाऊस आलाय, थांबायलाच लागणार आपल्याला, नाही तर भिजणार आपण सगळे. पाऊस बघ कसला आलाय तिकडून. अजून कुठची गाडी आहे? चला अजून बाकी आहे का? मग थीम मध्ये बसत नाही तो. ए थीम मध्ये बसत नाही तो. सगळ्याच चालू आहे. चला जय मल्हार. हा अजय विजय झाला हो.
अजय विजय.
तर बघा केक घ्यायचा इकडं. हे कुठचा घेत आहे?
घे, कुठला पण घे. नाही तर मग तो घे. बटरस्कॉच नको रे, पायनॅपलच घे.
तो बघा येल्लो, आपला कलर येल्लो, आपला कलर येल्लो. ए आपला कलर येल्लो आहे माहिती आहे ना. तर केक घ्यायचा आहे, कापायचा. कुठं कापायचा केक?
पाऊस पण आलाय, दातावेली पाऊस आलाय, येतावेली पाऊस नव्हता. हा? आपल्याला मेन येतावेली पाऊस हवा होता. काय बोलणार पावसाला पण. एक मोठा सीन झाला. हा मोठा सीन झाला ना केकचा. पाऊस आला त्याच्यामध्ये तो केक राहिलेला तिथंच शॉप मध्ये. हा हा बेवडा घेऊन आला. हा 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 घेऊन आलाय बघा इकडे. आता तो एक गाडी गेले परत त्या केकच्या पाठी याला भेटली नाही.
भावाचं पेट्रोल संपलेलं आहे, भावाचं काढलेलं आहे.
काय बोलणार, अशी परिस्थिती.
आणि दोन भाव गेले केक आणायला गेलता, कुठे झाली माहिती नाही.
वडाला ते दोन दाखव नको.
अरे थांब ए, थांब.
ए केक कुठं आणला काय? हा पिकनिकला आल्यावर काय काय झोल करायला लागतात बघा. गाडीचा पेट्रोल संपल्यावरती बघा, इकडून पेट्रोल काढताय
लागले माझेच लागले.
हा माणूस. हं? या असे या या हे तू गेला कुठं?
अरे गॅरेज वाले भैया की का बोलती.
सागर कुठे गेला? अरे सागर कुठं आहे? ए सागर कुठं आहे?
अरे तो गेला.
ए सागर गेला. ए सागर गेला, कुठं आहे सागर? एक एक हरवाय लागलेत आता. चला कापा चला.
डेल्को डेल्को
जय मल्हार. उदा उदा
happy birthday
to you, happy birthday.
happy birthday dear Jai Malhar group, happy birthday Jai Malhar group.
खावा खावा.
चला.